लोकसभेमध्ये समस्त हिंदूंना हिंसक म्हणणाऱ्या राहुल गांधीचा शिवसेना जाहीर निषेध करते आणि या राहुल गांधीला आम्ही महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही. अरे, एका बाजूला जाहीरपणानं हिंदू धर्माचा अपमान करायचा आणि आपल्या मोहब्बत की दुकान घेऊन जर राहुल गांधी पंढरपुरात येणार असतील तर पंढरीच्या पांडुरंगाची पूजा आम्ही राहुल गांधीला अजिबात करू देणार नाही. आमचे प्राण पणाला लावू, पण राहुल गांधीला विरोध करू. ज्या ज्या वेळेला काँग्रेसला ताकद मिळते ना, त्या त्या वेळेला हिंदू धर्माचा अपमान केला जातो. याच काँग्रेसच्या तत्कालीन गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेंनी हिंदू धर्माला आतंकवादाशी जोडलेलं होतं आणि हिंदू दहशतवाद आणि भगवा दहशतवाद हे शब्दाचे जनक ते ठरले होते. आणि आज पुन्हा राहुल गांधींनी काँग्रेसची हिंदू विरोधी मानसिकता उघड केली आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा आणि धर्मवीर आनंद दिघेंचा वारसा चालवणारी एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची स्वाभिमानी भगवी शिवसेना या हिंदू विरोधी वक्तव्याचा आणि राहुल गांधीचा जाहीर निषेध करते.